हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. सर्वांतरी व्यापक जो नियंता, तो प्राणलिंगाजवळी महंता, अंकी उमाती गिरिरूप उधारी, तुझविने शंभो मज कोण प्रारी. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास प्रदोष व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती व पूजाविधी सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, जर अचानक औषध आले असता उपवास करून माळीविना शिवमंत्र जप सतत करत राहा. शिवमंदिरात जाताना आपल्यासोबत काही पूजा साहित्य घेऊन जाणे, अन्यथा त्या योग्य अशी रक्कम दानपेटीत टाकणे. मंत्राचे आव्हान आपण नव्याने सुरू करू शकणार नाही. आज ब्रह्मचार्याचे पालन करा मित्रांनो. लहान मोठ्या जीवाची हत्या करू नका. तसेच गोमातेला ऋतुफळांचा घास व महानैवेद्य खाऊ घाला. सूर्योदयापासून प्रदोष काळीची पूजा संपन्न होईपर्यंत आपल्याला उपवास करायचा आहे. उपवास काळात फळे वा फळांचा रस व दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून विश्वमंत्राचा व गुरुमंत्राचा जप माळेविना दिवसभर मानसिकरित्या करत राहा. काम क्रोध विषय सेवन करू नका. दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे टाळा. सायंकाळी प्रदोषकाळी सुचिरभूत होऊन शिवलिंग पूजा जवळच्या जागृत शिवमंदिरात पंडिताच्या माध्यमातून वा स्वतः विधिवत संकल्प सोडून रुद्राभिषेक युक्त करा. लिंगाष्टक म्हणा. एकशे आठ शिवनामावलीचा उच्चार करून एक वा एकशे आठ बेलपत्र शिवलिंगावर वाहा. आरती, कापूर आरती घ्या. घालीन लोटांगण घ्या. जयघोष घ्या. मंत्र पुष्पांजली घ्या. राष्ट्रीय प्रार्थना घ्या. शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्या आणि अशा विधिवत पूजेची सांगता करा. मित्रांनो, ब्राह्मण देवतांना विधिवत दान धर्म अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवे जोड, भस्मवडी, रुद्राक्ष माळा व दक्षिणा इत्यादी. मित्रांनो मित्रांनो गोरगरिबांना अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू दान करा. यानंतर घरी येऊन शांतपणे आपला उपवास सोडावा. प्रदोष काळात नाना पद्धतीने शिवगुणगान करा. शिवध्यान धारणा देखील करा. शिवपाठ करा. शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र पठन करा. शिवलीलामृत वा शिवपुराण ग्रंथातील एखादा अध्याय पठन करा. अशा प्रकारे आजच्या प्रदोष व्रताचे नियमात राहून आचरण करा व आपली भक्ती शिवचरणी अर्पण करा मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा प्रदोष व्रतासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब, मित्र, परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभू महादेव.